मालाड पश्चिम हा मुंबईतला बहुचर्चित मतदारसंघ. निळाशार समुद्र, कांदळवनांची हिरवळ आणि त्याला साजेशी टोमदार घरं असं इथलं कालपर्यंतचं चित्र. पण गेल्या काही वर्षात रोहिंग्या आणि बांगलादेशींची घुसखोरी अशा पद्धतीने वाढली की मूळ मुंबईकर मालाड बाहेर फेकला गेला. घुसखोरांची पक्की व्होट बँक तयार झाली. ती इतकी की एक आमदार सलग 3 टर्म निवडून यावा. पण या हिरव्या वर्चस्वाला शह देण्याचा चंग यंदा इथल्या मूळ मतदारांनी बांधलेला दिसतो. लोकसभा निवडणुकीत त्याची प्रचिती आली. आता विधानसभेतही तोच पॅटर्न पाहायला मिळणार आहे. तो कसा हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. गेल्या 3 टर्मपासून काँग्रेसच्या aslam shaikh यांचं या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व आहे. हे वर्चस्व काही जनसंपर्कातून तयार झालेलं नाही, तर विशिष्ट धर्माच्या मतदारांची वस्ती वाढवून रचलेलं षडयंत्र असल्याचा भाजपचा दावा आहे. याविषयी माहिती देताना भाजपचे मालाड पश्चिम विधानसभा अध्यक्ष सुनील कोळी म्हणाले, या मतदारसंघात याआधी सर्व धर्मीय नागरिक गुण्यागोविंदाने नांदायचे, पण 2009 मध्ये aslam shaikh आमदार झाल्यापासून जाती धर्माचं राजकारण वाढलं. मालवणीसारख्या भागात कलेक्टर लँड, महापालिका, राज्य शासनाच्या जमिनीवर बांगलादेशी रोहिंग्यांना वसवून त्यांची नावे बोगसपणे मतदार यादीत चढवण्यात आली. मड, आक्सा, एरंगल, भाटी आणि मालवणी कोळीवाड्यात सुकी मासळी विकायच्या बहाण्याने अनेक मुस्लिमांना aslam shaikh यांनी प्रवेश दिला. तिथल्या जमिनी बळकावल्या, अनधिकृत बांधकामे करून कोट्यवधी रुपये कमावले. ड्रग्जच्या व्यापारासाठी समुद्र किनाऱ्यांचा वापर केला. कोळी यांनी या संदर्भात दिलेले उदाहरण फारच धक्कादायक. मालाड पश्चिम मतदारसंघामध्ये येणाऱ्या मढच्या मामू गल्लीमध्ये यंदा 15,000 मुस्लिम मतदारांची नव्याने नोंदणी. हा समुद्र किनाऱ्यालगतचा भाग. कोळी बांधव इथले मूळ मालक, मात्र भूमिपुत्र हद्दपार झाले आणि बाहेरच्यांची संख्या वाढली. ड्रग्ज माफिया, भूमाफिया फोफावले. aslam shaikh यांनी शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामे केली, कोट्यावधी रुपये कमावले. समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या मच्छीमार बांधवांच्या जमिनीही बळकावल्या. हजारो लोक बाहेरून आणून वसवले आणि ते आज या स्थानिकावर दादागिरी करून हिसकावून लावत. याला काँग्रेस पक्ष, aslam shaikh आणि त्याचे बगलबच्चे जबाबदार असल्याचा आरोप कोळी यांनी केला. मालाड पश्चिमेकडे घुसखोरांची दादागिरी इतकी वाढली आहे की रामनवमीचे बॅनर फाडण्यापर्यंत त्यांची मजल गेली. त्यावेळेला महाविकास आघाडीची सत्ता होती. रामनवमीची यात्रा काढणाऱ्यावर अजामीनपात्र खटले दाखल करण्यात आले, त्यांचा छळ करण्यात आला, पण त्याविरोधात स्थानिक एकवटले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यासह सर्व हिंदू संघटना एकत्र झाल्या.
आणि या विरोधात जोरदार आवाज उठवण्यात आला. विद्यमान पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आणि आमदार नितेश राणे यांनी मालाड मालवणीमधील लव जिहाद आणि लँड जिहाद विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यापासून इथलं जनमत हळूहळू बदलू लागलं. स्वदेशी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी लोढा यांनी आयोजित केलेला छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ मालवणीमध्ये व्यापक प्रमाणात राबवण्यात आला. या क्रीडा महाकुंभातील अंतिम फेऱ्या मालवणीमध्ये दिमागदार सोहळ्यात पार पडला. त्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. त्यामुळे मालवणी परिसर जागतिक नकाशावर अधोरेखित झाला. ही बाब हिंदूंसह मुस्लिम मतदारांनाही विशेष भावली. त्यामुळे सलग 3 वेळा aslam shaikh यांच्या पाठीशी राहिलेल्या मतदारांनी यंदा त्यांची साथ सोडत भाजपला मतदान केलं. लोकसभेचं हे चित्र विधानसभेतही कायम राहिल्यास यावेळेस मालाड पश्चिम मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकू शकतो. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला मालाडचं चित्र काय असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.